तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन अल्पवयीन पीडितेवर अत्याचार, आरोपी विरोधात पोस्को अंतर्गत लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्याच्या एका गावातील अल्पवयीन तरुणी जळगाव जामोद शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. या तरुणीवर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन गोकुळ तराळे वय सत्तावीस वर्ष या आरोपीने वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. सत्तावीस मे रोजी अल्पवयीन तरुणी कॉलेजला जाण्यासाठी जळगाव जामोद बस स्थानकातून कॉलेजकडे निघाली असता आरोपी गोकुळ तराळे याने वाईट उद्देशाने पाठलाग करून पीडित अल्पवयीन तरुणीला त्याच्या विरोधात दिलेली तक्रार मागे घेण्यासाठी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याने पीडित तरुणीला मोटारसायकलवर जबरदस्तीने बसवून शहरातीलच एका खोलीवर नेऊन तिथे त्याने पीडित अल्पवयीन तरुणीवर तिच्या इच्छेविरोधात जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तसेच यापुढे जर मला न विचारता कुठे गेली तर तुला जीवाने मारून टाकीन अशी धमकी देऊन शिवीगाळ केली. या प्रकरणी पीडित तरुणीने पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून आरोपीसोबतचे जबरदस्तीने काढलेले व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित करीत असल्याची धक्कादायक माहिती पोलिसात दिलेल्या फिर्यादीत नमूद केली आहे. या प्रकरणी जळगाव जामोद पोलिसांनी आरोपी गोकुळ तराळे वय सत्तावीस वर्ष याच्या विरोधात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला अपराध नंबर दोनशे सत्तर, दोनशे पंचवीस, कलम चौसष्ट दोन एम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न बी एन एस सह कलम चार, सहा, आठ, बारा बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा सह कलम तीन एक डब्ल्यू एक दोन तीन दोन व्ही ए तीन दोन व्ही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील मलकापूर यांचेकडे देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता जळगावहून रवींद्र शिरस्कार.